नमस्कार, मी पंजाब डख. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगायचं झालं तर पूर्व विदर्भाकडे पडणार आहे. पूर्व विदर्भाकडे कुठं, तर तुम्हाला सांगू इच्छितो की पूर्व विदर्भाकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, नांदेड, परभणी, त्याच्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव ह्या पट्ट्यामध्ये थोडा ह्या पट्ट्यात थोडा म्हणजे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण खूप काय असा मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. फक्त पूर्व विदर्भामध्ये काय होणार आहे की वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ तिकडं मात्र थोडा जास्त प्रमाण असणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात. पण उर्वरित राज्यात मात्र खूप काय असा मोठा पाऊस नाही. त्याच्यानंतर मराठवाड्याकडे पाहायचं झालं तर म्हणजे परभणी जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, बीड जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, जालना जिल्हा, संभाजीनगर या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, म्हणजे कुठेतरी असा पाऊस पडणार आहे, खूप काय मोठा नसणार आहे, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. त्याच्यानंतर राज्यात पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र म्हणजे अहिल्यानगरकडं, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे देखील आणि उत्तर महाराष्ट्राकडे तुरळक ठिकाणी काही काही भागातच पाऊस पडणार आहे, सर्वदूर काही पडणार नाही, म्हणून खूप काही चिंता करायची काही गरज नाही. ज्यांचं शेतकऱ्याचं सोयाबीन असेल काही असेल तर तुम्ही 7, त्याच्यानंतर 8-9 तारखेला राज्यात चांगलं धुई धुके धुराळी येणार आहे, म्हणून हा देखील अंदाज घ्यायचा. काही भाग राज्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्रातून मात्र 15 ऑक्टोबरला पाऊस निघून जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. मग राज्यात सांगायचं झालं तर 15 ऑक्टोबर नंतर बऱ्याच ठिकाणी अशी थोडी थंडी जाणवायला देखील सुरुवात होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे जिल्ह्यात सांगायचं झालं तर समजा एखादं उदाहरण सांगतो, अहिल्यानगरमध्ये सर्वदूर काही पडणार नाही, समजा जिल्ह्यामध्ये 100 गावं असेल तर उगा 10-20 गावामध्ये पडेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे सर्वदूरचा सध्या तरी पाऊस नाही, फक्त पूर्व विदर्भामध्येच काय होणार आहे, वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ ह्या पट्ट्यात थोडा जास्त प्रमाण जोर असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर सांगायचं झालं तर शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, 7-8 ऑक्टोबरपासून राज्यातला पाऊस निघून जायच्या तयारी करणार आहे, पावसाचा जोर कमी होणार आहे, पाऊस जाण्यास तयार होणार आहे, वरुण राजा निरोप घेणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 10 ऑक्टोबर नंतर महाराष्ट्रातून बऱ्याच ठिकाणून पाऊस निघून गेलेला असेल, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि 15 ऑक्टोबर नंतर मात्र महाराष्ट्रातून पाऊस निघून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.
आता हे पाऊस निघून गेल्याच्या नंतर ज्यांचं शेत सोयाबीन काढलेले असेल तर तुम्ही काय करायला पाहिजे, पेरणी करायची असेल तर पेरणी करू शकता. आता काय करायचं, कारण की आता खूप काय मोठा पाऊस पडणार नाही, म्हणून माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे, जसं तुम्ही सोयाबीन काढताना तुम्ही पेरायला हरकत नाही. राज्यात आता खूप काय आता मोठा पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. नसा उशीर करतात तर परत काय होतं, शेत हडकत आहे, परत उगवत नाही, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. आपण आपलं नियोजन करायचं, पेरणीची तयारी ठेवायच्या. धन्यवाद.